अगं बाई, वैताग आला बाई. अगं बाई, लय कंटाळा आला ग बाय. उगाच साड्या गेली बाय बाया संग आणायला. लई लई म्हणजे लई कंटाळा झाला. ए शिमे, पाणी आण पहिला. आण ग माय पाणी. लई दमछाक झाली बाई, काय सांगू, लई म्हणजे लई. अरे देवा, मला तर असलं पटतच नाही आधी शेल बिल ही असलं तर का बाय. उग्ग त्या बाया संग गेली का माय शेलला आणि साड्या आणायला. हे बघ कसलं ते माय पाय फाटून गेलं, काही चव राहील नाही याच्यामध्ये का बाय. असल्या पिशव्या गेल्या कोंबड्या साड्या घेऊन बी. मला तर आवडतच नाही, तुला माहित नाही का?
मम्मी, तू तर सेलमधल्या साड्या नेसतीस की.
उग बस, लोकाला ऐकू जाईल. लोकाला माहित नाही, आपल्याला माहित आहे मी फक्त सेलच्या साड्या घेते म्हणून. दुसऱ्याला म्हणायचं नसतं, दुसऱ्याला म्हणायचं मी लय भारी ब्रँडच्या साड्या घेतो म्हणायचं, लय मस्त साड्या घेतो म्हणून सांगायचं. का बस शांत बस असंच म्हणायचं. काय एकावर एक बाया पडला त्या बाई, एवढं काय सांगू तुला, पाट त्या साड्यावर साड्या असा ढीग लागला होता ढीग. आणि असं तुडवून तुडवून त्याचं नुसतं पाय पुसणं झालं त्या साड्याचं. आणि आम्ही बाया घर लावून लोका त्याला पुसू पुसू ही करू करू कपाटात ठेवता. कधी चुकून नवऱ्यानं काही तर पुढं काय गेला आणि साडी जर पडली तर आमचा तेलपापड होते ग माय. तिथं बघ एकावर एक एकावर एक ढीग लागल तो असा ढीग हा साड्याचा. उग ती बाया म्हणल्या म्हणून. हा, दुसऱ्याला म्हणायचं नसते आपण सेलमधल्या साड्या आणला म्हणून. बायाला म्हणायचं असतं उग की हा मला का असं पटत नाही उगं तुम्ही म्हणणार म्हणून घेतलं असं. मला तर खर्चा करायचं जरा सुद्धा मनात नव्हतं, तुला सांगते, जरा सुद्धा घेऊ वाटणं झालं तर मला काहीच घेऊ वाटणं झालं तर. उगं ती म्हणली अमृता ते म्हणून त्यांच्या संग गेलती मी, सगळ्या निघाल्या म्हणून गेलती मी. चला चला ताई, तुम्हाला माहित आहे सगळं, आम्हाला एवढं काही माहित नाही पुण्यातलं असं म्हणल्या त्यांनी, म्हणून मी गेले. तर हा.
होय. किती आणलीस मग साड्या?
मी होय घेणारच नव्हते ग माहीत, जरा सुद्धा खर्चा करणार नव्हते. तुला माहित नाही का तंगी चालली आहे मी किती, तर खर्चाच करणार नव्हते मी. साड्या फक्त चारच आणले हो, फक्त चार साड्या. हे हो काय कॅरी बॅग सुद्धा फाटून गेली. फक्त चारच साड्या आणल्या बस झाल्या, जाऊ दे, लई नको नको लई तुझे पप्पा गेले काय करायचे, चार बस झाले का माय, बस झाले.
लय कट्टाळीस का मम्मी?
होय ग माय, लय वैताग आला ग, लय म्हणजे लय कटाळा आला ग माय. काय खावं प्यावं म्हणलं तर बी काय सांगावं, काय त्या बाया येड लावल्या पाटच ग माय. हिथं ही हाय तिथं ती हाय, तिथं ती हाय तिथं ती हाय. आर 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 येळ म्हणजे प्रत्येक दुकानात तीच धिंगाणा बायाचा. जून जुलै आले चला शेलला, जून जुलै आले चला शेलला. काली वाटते की ग माहीत असलं बायावाला. मला तर जरा सुद्धा पटत नाही शेल मधलं काही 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 म्हणजे काही सुद्धा पटत नाही. उगं तिने म्हणलं जरा वेळ आता जरा फ्रेश होते.